मंगळवेढ्यामध्ये महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक तातडीने करावे अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी विधानसभेमध्ये केली आहे.
जगज्ज्योती श्री बसवेश्वर महाराज आणि श्री संत चोखामेळा यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मंगळवेढ्याच्या भूमीत जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराजांचे भक्त मोठ्या प्रमाणावर येत असतात. मंगळवेढा शहरात संतांचं स्मारक व्हावं अशी मागणी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी गुरुवारी विधानसभेत केली. मंगळवेढ्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय आणि भक्त इथं दर्शनार्थ येत असतात. याकरता अनेक वर्षांपासून या ठिकाणी संतांचं भव्य स्मारक व्हावं अशी मागणी भाविकांकडून होत असताना शासनानं प्रशासनास प्रस्ताव सादर करण्याबाबतचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार प्रशासनानं 25 कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला, परंतु अद्याप त्यावर कोणतीच कार्यवाही झाली नव्हती. दरम्यान जगज्ज्योती श्री बसवेश्वर महाराज व श्री संत चोखामेळा यांचं भव्य स्मारक बांधण्याबाबत शासनानं तातडीनं कार्यवाही करावी अशी भूमिका देशमुख यांनी यावेळी मांडली. त्यावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी येत्या महिनाभरामध्ये समिती गठीत करून महात्मा बसवेश्वरांचं स्मारक लवकरात लवकर पूर्ण करू असं आश्वासन दिलं आहे.
अध्यक्ष महोदय, या देशातील सगळ्या वीरशैव बांधवाचं असं म्हणणं आहे की महात्मा बसवेश्वर ज्या मंगळवेढामध्ये 14 वर्ष ते राहिले, त्यामुळे तिथं स्मारक व्हावं. आणि आज आपल्याला पालकमंत्री आमच्या इथे आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की त्यावेळी त्या समितीचा अध्यक्ष पालकमंत्री म्हणून मला केलं होतं, त्याचा प्रस्ताव तयार झाला साहेब. त्यानंतर सत्या आपण जवळपास 95 कोटीचा प्रस्ताव पाठवून दिलं, जागा निश्चित केलं, पण सत्ता बदलल्यावर पुन्हा एकदा ती समिती बरखास्त झाली, नवीन समिती गेली. आज मी पालकमंत्र्यांना सांगू इच्छितो की आज जागा ठरवायचं किंवा या कामकाज पुढे घेऊन जाण्यासाठी या स्मारकाचं त्याला समिती गठन करणं फार गरजेचं आहे. आपण त्यावेळी पालकमंत्रीच त्या समितीचे अध्यक्ष होते आणि सचिव जिल्हाधिकारी होते, त्याप्रमाणे का होईना शेवटी आपण जर अध्यक्ष झालं तरी काम लवकरात लवकर होईल. लवकरात लवकर ही समिती किती दिवसात गठन होईल आणि या कामकाज केव्हा पुढे सरल, एवढाच प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं, एक महिन्याच्याच ही समिती आपण गठन करू आणि तातडीनं ह्या स्मारकाचं काम पुढे नेण्यासंदर्भात आपण तशी बैठक आयोजित करू आणि या बैठकीतून या स्मारकाचा विषय मार्गी लागेल अशा पद्धतीने.